महावितरणमधील 28,000 लाईन स्टाफ कर्मचाऱ्यांचे वर्षानुवर्षापासून प्रलंबित दीर्घकालीन प्रश्न, जिव्हाळ्याचे प्रश्न आजपर्यंत 63 वर्षामध्ये सोडवले गेले नाही. सदर मागण्यांसाठी आजचा महावितरणमधील लाईन स्टाफ हा पूर्णपणे महाराष्ट्रभरातून जागृत होऊन एक कृती समितीच्या माध्यमातून, महाराष्ट्र राज्य वीज लाईन स्टाफ बचाव कृती समितीच्या माध्यमातून प्रशासनासोबत मागील 3.5 महिन्यापासून पत्रव्यवहार करीत आहे आणि सदर मागण्यांचा पाठपुरावा करीत आहे. प्रशासनासोबत वेळोवेळी बैठका झाल्या. आमच्या मागण्या आहेत की आमची स्वतंत्र वेतन श्रेणी निर्माण करावी, आम्हाला कामाचे तास ठरवून द्यावं, लाईन स्टाफ बांधवांचं कामाचं स्वरूप निश्चित करावं, आम्हाला इंधनवाढ पेट्रोल भत्ता हा 20 लिटर मिळावा आणि वसुलीसाठी एक स्वतंत्र यंत्रणा निर्माण करावी. अशा वेगवेगळ्या मागण्यांसाठी, विविध मागण्यांसाठी या कृती समितीच्या माध्यमातून आम्ही एकत्र येत आहोत आणि प्रशासनासोबत त्या मागण्यांचा पाठपुरावा करत आहोत. परंतु वेळोवेळी बैठका होऊनही बैठकांमध्ये ठोस असा निर्णय न निघाल्यामुळे आणि ठोस असा निर्णय आम्हाला परिपत्रकांच्या माध्यमातून न मिळाल्यामुळे सदर आज रोजी 16 तारखेपासून आम्ही आमरण उपोषणाचा शेवटचा टप्पा, जो की आमच्यावाल्या क्रमबद्ध आंदोलनांमधील आठवा टप्पा आहे, तो शेवटचा टप्पा आम्ही आज अवलंबिला आहे. 16 तारखेपासून आमरण उपोषण आम्ही 5 कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून सुरुवात केलेली आहे आणि त्या आमरण उपोषणाचा आज चौथा दिवस आहे. आज आमच्या कर्मचाऱ्यांची परिस्थिती खालावलेली आहे. आपल्या सोशल मीडियाच्या माध्यमातून, इलेक्ट्रॉनिक प्रिंट मीडियाच्या माध्यमातून आम्ही आपणास विनंती करतो, सदर बातमी ही वेळोवेळी प्रशासनात प्रसारित करावी आणि प्रशासनाला विनंती करतो की आमच्या कर्मचाऱ्यांची परिस्थिती चिंताजनक असल्याकारणाने सदर प्रश्न आपल्या स्तरावर तातडीने सोडवण्यात यावे, जेणेकरून महाराष्ट्रभरातील लाईन स्टाफचा कुठेही उद्रेक वाढणार नाही, अशी मी आपणास विनंती करतो आणि आमच्या प्रश्नांना कुठेतरी त्याची सोडवणूक करण्यात यावी. धन्यवाद.